कार्यक्रम धरलाय आणि त्याच्यापेक्षाही महत्वाचं आज एकवीस तारीख आहे आणि एशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तानचा मॅच सुद्धा आहे. कार्यक्रम कसा व्हायचा, थोडीशी हुरहुर मनाला लागली होती. शेवटी भारत पाकिस्तानच्या मॅचच्या पलीकडं आजच्या सत्काराला आणि आदरणीय तटकरे साहेबांच्या भारत भूषण पुरस्काराला आपण सर्वजण इथं उपस्थित आलात आणि सबंध रायगड जिल्ह्यातल्या उपस्थित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, भारत पाकिस्तानचा संबंध यासाठी जोडला की तटकरे साहेबांना सुद्धा क्रिकेटचा फार नाद आहे. माझं आणि त्यांचं नातं तुम्हाला माहिती आहे, रायगडकरांना तर जवळजवळ माहीत असेलच. मला वडीलकीचा आधार कायम सुखात दुःखात कुठल्याही संकटात देत असतील तर ते फक्त तटकरे साहेब आहेत, म्हणून मी आज इथे. बघा तुम्ही किती नशीबवान आहे. रायगडाचे खासदार, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याची राजधानी रायगड, जिथून सर्व स्वराज्याचा गाडा हकलायचे, तिथले खासदार तटकरे साहेब जे आपल्या भारताच्या सार्वभौम सभागृहामध्ये प्रतिनिधित्व आपल्या सर्वांचं करतायत, म्हणजे स्वराज्याच्या राजधानीचं त्या ठिकाणी करतायत, हे प्रतिनिधित्व किती मोठं असेल याचा विचार करा. आज त्या रायगडच्या मातीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीत परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाडच्या चवदार तळ्याचा त्या ऐतिहासिक ठिकाणचे ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर जेवढे तुम्ही नशीबवान आहात तेवढेच आदरणीय तटकरे साहेब सुद्धा नशीबवान आहेत.
नव्वदला उमेदवारी मिळाली नाही, ब्याण्णवला जिल्हा परिषद. त्यांनी आतापर्यंत काय भोगलं याच्यापेक्षा स्वर्गीय वसंतदादा पाटलांपासून, आदरणीय ई आर अंतुलेपासून, आदरणीय पवार साहेबांपासून, विलासराव देशमुख साहेबांपासून, सुशील कुमार शिंदे साहेबांपासून ते अगदी आता देवेंद्र भाऊ, दिल्लीत अमित भाई, मोदी साहेब, इतक्या सर्व नेत्याचे घनिष्ठ संबंध आणि त्यांच्यातलं जे जे काही चांगलं आहे ते घेत आज उभ्या महाराष्ट्राचं ते राजकारण करतायत. आणि या महाराष्ट्रात जे दोन तीन नेते असतील ज्यांना महाराष्ट्राच्या मातीत काय चाललंय हे जर कळत असेल तर त्यापैकी एक जण अभिमानानं सांगावं असं वाटतं की आदरणीय तटकरे साहेब आहेत. म्हणूनच भारत भूषण पुरस्कार लोकमत समूहाने आणि ठिकाणी तटकरे साहेबांना दिला. मला लोकमतने असाच पुरस्कार दिला होता. ते काही एवढा मोठा नव्हता, इत्तुसा. दोन हजार अठराला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची त्यावेळेस महाराष्ट्रात यात्रा चालू होती. ती यात्रा सोडून परवानगी दिली दादांनी, म्हणले जा तुला पुरस्कार मिळतोय. तो पुरस्कारात लोकमतच्या वतीनं मुंबईत, तेही most powerful leader of Maharashtra. त्यावेळेस मी विरोधी पक्ष नेता होतो म्हणून तो पुरस्कार मला दिला गेला. आणि शुभ हस्ते मुख्यमंत्र्याच्या तत्कालीन म्हणजे देवेंद्र भाऊंच्या. पण या ठिकाणी त्यावेळेस मला पुरस्कार मिळतोय म्हणून या लेकाचा तो पुरस्कार सोहळा बघायला माझ्यासोबत आदरणीय तटकरे साहेब होते. नातं कसं जपावं मी विसरू शकत नाही, पण तटकरे साहेब छोटीशी अब्बू नाराजी है, तुमचा लंडनमध्ये सोहळा पाहिला, या लेकाला नेलं ना, न्यायला पाहिजे होतं, कुणालाच नाही.
साला हम सब यहां काम के और लंदन में कुछ काम के नहीं, ऐसे कैसे? अगर यहां काम किए तो वहां भी होने चाहिए. पण भलेही लंडनला तुम्ही नेलं नसलं तर सुधाकरराव, तुमच्यामुळं हा सोहळा आम्हाला आज इथं कर्जतला पाहायला मिळतोय. आणि तो कुणासमोर? हे असंख्य लोक जे आदरणीय तटकरे साहेबांवरती प्रेम केलंय, असंख्य दिवसापासून करत आलाय अविरतपणे. जिल्हा परिषदेच्या सभागृहापासून, विधानसभेच्या सभागृहापासून, विधान परिषदेच्या सभागृहापासून तर देशाच्या सार्वभौम सभागृहाच्या सभागृहापर्यंत हे साधं सुद्धा काम आहे का? हे साधं काम नाही. आम्ही एक दोनदाच एक दोन खालच्या वरच्या सभागृहात जाऊन, पण आताच, पण साहेबांना आत्ता सुद्धा कमाल आहे. एवढं करत करत मंत्रीपद किती किती काळ, पण कशासाठी? आज तुम्ही एवढे जण जे आलात तेवढ्याच गोष्टीसाठी की कोकणाचा विकास पुरुष कोण म्हणलं तर फक्त तटकरे साहेब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जी जबाबदारी मिळाली, जे खातं मिळालं, जे विभाग मिळाला, त्यामधून कोकणाचा भूतपूर्व आणि ऐतिहासिक विकास तटकरे साहेबांनी केला. मला एक भाषण आठवतं, ज्या वेळेस विधान परिषदेच्या सभागृहाचे सभापती स्वर्गीय शिवाजीरावजी देशमुख होते, त्यांच्यावर अविश्वास ठराव आणला आणि तो अविश्वास ठराव आणला आणि त्या अविश्वास ठरावावरती जे तटकरे साहेबांचं भाषण झालं तर उभ्या महाराष्ट्राचा, मी तर म्हणेल की काँग्रेसचा अख्खा महाराष्ट्राच्या पहिल्या म्हणजे स्वर संयुक्त महाराष्ट्राच्या पहिल्या दिवसापासून काँग्रेसचा त्या दिवसापर्यंतचा सगळा इतिहास, भूगोल त्यांचा हाय नाही ते, ते सगळं काढलं होतं. असलं भाषण मी कधीच माझ्या जीवनात तटकरे साहेबांचं ऐक ऐकलं. आजही हातात कागद लागत नाही.
अब्बू, वया मला विचारायचं नाही, तुम्ही आमच्यापेक्षाही तरुण आहात. कागद हातात लागत नाही, पण महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या इतिहासातल्या सगळ्या वेगवेगळ्या घडलेल्या घटनेच्या तारखा मात्र आजही तारखेसहित, वारासहित, अगदी त्या दिवशी कुठला महत्वाचा दिवस असेल असं गणेश चतुर्थी सारखा, ते सुद्धा तुमच्या आठवणीत राहतो. एवढी स्मरणशक्ती असणारे आपले तटकरे साहेब. मला खरं सांगायचं, मला विरोधी पक्ष नेता दादांनी केलं, तटकरे साहेबांनी केलं. खरं तर त्यावेळेस विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी तटकरे साहेब घेणार होते, पण त्यांनी मोठं मन करून माझ्यावर जबाबदारी दिली. आणि आज तुमच्या समोर मी जे उभा आहे, माझ्यासारखे असंख्य उभे आहेत, त्यात मी एक आहे, फक्त तटकरे साहेबांमुळे या ठिकाणी आहे. शेवटी जाता जाता एकच सांगेल, चमक सूरज की नहीं तेरे किरदार की, चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है, खबर ये आसमां के अखबार की है. तू चले तो तेरे संग कारवां चले, बात गुरूर की नहीं एतबार की है, बात गुरूर की नहीं एतबार की है. म्हणून आदरणीय अब्बू, आदरणीय तटकरे साहेब, आपल्याला या लोकमत समूहाने दिलेल्या भरतभूषण भारतभूषण पुरस्काराच्या बद्दल मी बीड जिल्ह्याच्या मातीतून इथं आलो आहे. बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं आणि आरोग्याचा शिवलिंग जे परळी वैद्यनाथाचा आहे तिथल्या सर्व जनमानसाकडून आणि त्या आरोग्याच्या वैद्यनाथाला एवढंच शेवटी सांगडं घालतो की आमच्यापेक्षाही आरोग्य आपल्याला एवढं चांगलं मिळो की आम्ही थकलो तरी आम्हाला हात धरून तुम्ही उठवावं. आज मन भरून आलंय हा सत्कार बघून. पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं. चुकलो तर कान धरावा, नाही चुकलो तर चालतं.
पण आता रिकामं ठेवू नका. जबाबदाऱ्या कसं, हीच विनंती करतो. आज तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर आपण नियुक्तीपत्र, ज्या क्षणाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहतोय, साहेबांचं भाषण सुरू होण्याच्या अगोदर साहेब थोडा एक मिनिट नक्कीच द्या, कारण तो माझ्या हक्काचा आहे, आमच्या कर्जतकरांचा आहे तो. साहेबांची नावाची फोड खूप छान केलेली आहे. सु सुहास्य वदनी सुमधुर वाणी निरागस चेहरा, नी निळ्या आकाशी महाराष्ट्राच्या जणू अढळ ध्रुव तारा, ल ललाटी ज्याच्या विधीने लिहिला राजयोग आगळा, जी जीवन ज्याचे जणू राजनीतीची पवित्र पाठशाळा, त तनमन धने करी साधना अखंड जनसेवेची, ट टवटवी परी कधी न ढळली या कार्य सम्राटाची, क करारीपणा नम्र स्वभावी हा कोकणचा भाग्य विधाता, रेणुका आई प्रसन्न होई ठेवी वरदहस्त माता. एकदा जोरदार टाळ्यांनी आदरणीय तटकरे साहेबांचं आपण स्वागत करूया.
लोकमत समूहाने भारतभूषण पुरस्कारांनी सन्मानित केल्याच्या नंतर ज्या भूमीमध्ये जन्माला आलो ती माझी जन्मभूमी, माझ्या आयुष्यभराची कर्मभूमी, त्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रायगड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आज माझा हृदय सत्कार सोहळा तुम्ही आयोजित केलात. याला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, ज्यांनी दीर्घकाळ चाळीस वर्ष संसदेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेचं नेतृत्व केलं ते प्रफुल्लभाई पटेल, नुकते ज्यांचे प्रभावीपणाचे विचार आपण या ठिकाणी ऐकलेत आणि मला फार वेळ मोकळं ठेवा न ठेवू नका, मला पुन्हा कामाला जुंपा.